सीमा, आज काही डबा नेत नाही.
काय हो? का बरं?
आज कंपनी मध्ये एक जणाचा बर्थडे ना, तो सगळ्यांना जेवू घालणार आहे आज.
मग आता स्वयंपाक?
माझा आता जात होतं आजच्या दिवस काय खाई संध्याकाळी मी.
संध्याकाळी असेल का आता मग डायरेक्ट?
संध्याकाळी संध्याकाळी आता मध्ये नाही यायचं मला. ते मित्राचा बर्थडे आहे ना, तर ते मला सगळं काम करायनी आज डबे आणायचे नाही मग.
तुमची लय मजा आहे मग आज.
हा?
आज मजा आहे.
अगं तुला सुद्धा आणले.
काय मग मला उरेल डबा नाही, वेगळं ताटा ना मला.
उरेल डबा आणि तुला. मग तुझ्या करता काय काय केलं नाही मी सांग बरं, काय नाही केलं तुझ्या करता?
करत्या तुम्ही माहिती मला, पण तिथे गुलाबजाम असं गुलाबजाम जास्त आणा.
हं?
गुलाबजाम.
आणि बाई तुला सांगतो, तो आट्यापला ना लगेच घरामध्ये जाऊन बस जायचं.
आला का तुमच्या त्याच्यावर परत घरात जायचं, घरात जायचं, काय त्या घरामध्ये?
ते कसं माहिती एकली सुबानी बायको ना, मला अशी अंगणामध्ये नाही आवडत.
मला कोण खात दिवसा इथं?
लोक लोकांचं लय लक्ष तुझ्यावर, लय लय लक्ष ठेवून राहतात.
ज्याचं असेल त्याच असेल, कोणाचं थोडी.
मला लय जण म्हणले शिरप्या तो नसीब लय भारी तुला, तू काळा बायको तुला डबल भेटली.
आता नशीब आहे म्हणा माझं.
हा?
नशीब.
हा ना, नाही तर खरंच नसीब आहे अशी मला चांगली बायको भेटणं म्हणजे माझं लय भाग्य.
तुम्ही चालले, मला गुलाबजाम घेऊन या.
हम्म.
अन कधी येणार तिकडून?
मी संध्याकाळी बरं 8-9 वाजते ना आज. आज मी काय लवकर येणार नाही.
8-9 ला का? बरं या मग.
मला थोडं कोण कोण मला आहे ना, मला तो चव्हाण ते म्हणतो ते तुझ्या घरी कोण कुणा कोणी कुणा कोणी येत राहतो या बाई, आज मला खापणार नाही.
कोण आलं? कधी?
हा?
कधी?
मला म्हण तू गेला काम का कोण कोणी सारखं तुझ्या घरी चहा प्यायला येतात.
त्या चव्हाणचं जाऊन तोंड हाणू का तिथं?
हं?
काही बोलतो का तो चव्हाण? तोय ना जळतो तुमच्यावर.
मला आहे ना बाबा, मला आहे ना तुला सांगतो, बाहेर तर माझ्या घरी सणच होत नाही.
अहो कोणी आलं नाही तो जळतो. तुम्ही नसले का मला तुमच्याबद्दल वेगळं सांगतो. तो नवरा कंपनीत जातो, तो नवरा काय काय करत असेल तुला काय माहिती.
कंपनी जाय की माणसं त्याच्यात एक सुद्धा बाई नाही आमच्या कंपनीत, आमच्या साहेबांना.
अहो, तो चव्हाण सांगतो ना मला तसं की तो काय काय करतो म्हणे, आम्हाला माहिती आहे, तो लय दारू बिरू पितो.
हम्म? मग तुला माव विश्वास आहे का नाही?
मला आहे विश्वास.
आणि मग मला तर देव विश्वास आहे.
हा मग मग तुम्ही कसे काय मला डायरेक्ट बोलले?
तुला वाटत तर तू लोक खालीवर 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 पाच यायला मा जीव जळतो, जीव जळतो.
आता बाई येत पाहणार आहे ना गावात लोक तसे.
हम्म? अरे तुला लय एक सवय लागली नटापाटा करायची.
कोण नटापाटा करेले, साडीच घालेले, बरं ड्रेस नाही घातलाय.
साधं राहत आपलं शेतकरी माणूस. तुला आहे ना आता ते नऊवारी लुगडं आणतो.
हा मी घालल का?
फाटकं तुटकं मध्ये तुला कोणी पाहिलंच नाही पाहिजे.
कोण नाही पाहत माझ्याकडे?
हा.
तुमच्याकडे नाही पाहते का कोणी? मी असंच म्हणते काय कधी तुमच्याकडे कोणी पाहत?
हम्म. अरे मी तर लय बाय का माझ एक बाय माझ्या का बात नाही, आता काय सांगायचं आता, सांगायचं गोष्टी का ते कलर आता काय कलरला काय झालं, कलर दोनच दिले द्यावा ना.
तुमचा कलरच पा कसा आहे, कलर पा. जा काम करा, मला करू दे.
कलर नको जाऊ, देवांचे सुद्धा काळे कलर आहे, पंढरीच्या विठ्ठलचा सुद्धा काळा कलर आहे, तरी अख्खं लोक त्या पाया पडायला जाते. काळ्या कलर जे महत्व आहे ते डावळ्याला नाही महत्व.
ढवळ्याकडे पाहता तर किती राग येतो.
श्रीकृष्ण सुद्धा काळाच आहे, अख्खे लोक त्याच्या पाया पडायचे आहेत माहिती का?
तुम्ही जावं, लय लेक्चर देऊ राहिले.
जाऊ का?
जा लवकर या.
याचा नवरा गेलाय, याला पहिले फोन लावते, कुठे भेटायला येतो का? हॅलो.
हॅलो.
कुठे रे?
आहे गावात आलेलो आहे मी.
अरे ये ना, माझा नवरा गेलाय बाहेर.
गेले का?
हा तो गेलाय बाहेर, मग आपण दोघं भेटू आज, चांगला वेळ आहे आपल्याला भेटायला.
बरं बरं, येतो येतो लगेच आलो.
तुला असं उस्तूत दिसत नाही की मला भेटायचं का? तुला काय आठवण येते का नाही?
हो येते ना, पण तुझा नवरा असतोच नेहमी.
माझ्या नवऱ्याचं काय टेन्शन घेतो? मी बाई असून घेत नाही, तू माणूस असून टेन्शन घेतोय का?
पण मग आता हा आलोच चल.
एक काम कर, लवकर ये, मी फोन ठेवते, तो यायच्या आत तो संध्याकाळी येणार आहे.
बरं बरं.
हा, मग मला भेटायला लवकर ये, ठेवू का?
हो हो.
चल, येतोय, घाबरटच येतोय वाटतं, पण जाऊ दे, येईल तो, तोपर्यंत मी अजूनही येईना बाई, लय वेळ झालेला आहे, कधी येतो काय माहिती. लवकर तर यायचं ना, एवढा उशीर का रे?
हो गेले का?
बस ना नीट, नको टेन्शन घेऊ, आरामात बस, घर माझंच आहे. तो क्या हा माझा नवरा गेला ना, तू काय त्याचीच वाट पाहतोय का?
गेलं का नवरा गेला तुझा? तू बोलले घरी तेव्हा विचारलं गेले का असं.
गेला तो, त्याचं काही काम होतं आज कंपनीत, काहीतरी जेवण आहे वाटतं. मग त्याला सहज बोलले मला गुलाबजाम घेऊन ये, मोबाईलला घेऊन येतो. अरे त्याचा लय जीव आहे माझ्यामध्ये, पण ते काय झालं माहिती का, मला आवडत नाही तो, त्याच्यामुळे मी त्याला सोडते.
अच्छा अच्छा. कसं? अच्छा, कशामुळे ते काळे म्हणून आवडत नाही का तुला?
पण आता काय आहे, नाही रे, प्रेम तुझ्यावर, लग्न त्याच्या चुकीचं झालंय ना ते,
अच्छा हा.
म्हणून असं झालं. तुला तर माझी कदरच नाही रे, मला माहिती आहे, कुठे दुसरीच्या प्रेमात पडलाय तू.
नाही तसं काही नाही, माझा खूप जीव आहे.
तुझा का?
हो.
हा दिस एवढा लांब बसलाय नुसतं असं काहीतरी, जसं तुला लय टेन्शन आहे माझं. एवढं टेन्शन नको की तू रिलॅक्स राह, जसं मोकळं की आहेच नाही कोणी, आपण दोघंच आहे. असं आजूबाजूच्या ना कोणाकडं हेच नको करू.
हो, पण मग शेवटी.
काय शेवटी? अरे टेन्शन घेऊ नको, माझा नवरा आत्ता येणार नाही, तो संध्याकाळी येणार आहे. आणि असं तुम्हाला सांगून गेलेला आहे की मला लेट होणार आहे, आलो तर येईल, नाही तर मग माहित नाही. असं आहे, तो दोन दोन दिवस जातो रे कंपनीत.
अच्छा.
मग तुला आठवण येत होती माहितीये का, मग तू भेटत नाही आणि बोलत नाही.
चल आयला गंगारामाला लय टाइम लागतो.
राम राम शिरपतराव.
राम राम कर.
ठीक आहे.
शिरपा
राम राम.
काय म्हणते बोला, आलं विचारा ना.
आलतो तुझ्याकडे.
काय विचारांना चाललो होतो आम्ही,
काय
चाललं होतं फिरत फिरत आम्ही.
मळ्यात चाललो होतो याच्यावाल्या.
तुम्हाला काम नाही?
हा
नाही आम्हाला आहे ना खरंच काम नाही शिरपा, तसं म्हणाय गेलं ना आयला आम्ही गावात आहे ना उडण टप्पूच आहे बघ.
बर का, उडान टप्पू द्या आम्ही.
तू म्हणा आम्हाला नावं ठेवली तरी चालतील, पण तुला कामाचा एवढं मात्र चांगलं आहे.
बरं नाही बुवा, आपल्या कामाशी नाही काय आपल्याला
सारखा कामावर पडेल याने.
नाही नाही
कसं आबाय आपल्याला बायकोला सुखात ठेवायचं राहत.
नाही नाही, आम्ही सगळे बायका पोरायला काम सांगून देतो अन गावात येतो.
शिरपा खाली बस.
काय रे? अरे मला काम जाते ना, बोल ना तू.
आणि अरे कामावर जाशील रे
नाही नाही,
हा, बोल बोल बोल.
तुला आहे ना कसं माहितीये का,
अरे आयले कुत्र कोणच आहे काय नाही
येतच आहे ना याच्या मागे पळा ना.
ते आहे ना पार घरापासून आपल्या मागे त्याला लाडक आहे माझं.
हे आहे. असं का?
मला कंपनी बोल नेऊन घालतो, कोणती टप्पर नाही अंगाला हात लावायची,
हा का,
हा.
तीन माणसं फाडेल त्यांना.
असं का?
पण त्याला जेवढा जीव लावलास ना तेवढा घरचीला जीव लावतो का तू?
हा मग काय बिगर जीव लावलाच आहे का?
खरं बोलतो का?
बगर जीव जीव म्हणजे काय बोलताय?
खरं बोलतो का?
बायको माझी म्हणे जीव लावते म्हणजे काय बोलतो तुम्ही?
नाही, खरं सांगतोय ना तुला.
हा?
काय काय चुकीचं बोलतोय आम्ही?
अरे अरे हा का महिन्याला पगार देत ताब्यात तुम्ही आल्या आल्या.
काय बोलतो तू?
पगार
तो सख्या तो घरात कायम राहतो बसेल.
अरे आज अवदल नाही घ्यायचं मा बायको
हा, त्या सख्याला मी कायम पाहतो येता जाताना.
अरे मी दोनदा पाहिलं.
खरंच.
हा.
हा.
तशी माय बायको नाही रे, मला लय जीव लावती.
अरे
तुला लय जीव लावते बायको बरं का?
अरे जीवला, अरे तू कामावर गेला का ती बोलून घेती.
बर का,
अरे सकाळी बारी पोहे ना लिंबूची पिपळ होती ती पाहिलं चमच्या तोंडात घालती.
हं. अरे पाहायला जाते पण ते ते दुसरा माणूस येतो ना.
बर का, तुला तुला सांगू का खरं म्हणजे 100% खरं आहे.
खरं आहे ना बरे?
हा.
का बाई जर खोटं निघालं ना तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला छेटी ठेवणार नाही बरं.
लिहून देतो मी तुला.
हो बरं का? आणि ही जर खरं झालं तर तुझी चड्डी काढून घेऊ का मग आम्ही?
नाही नाही, याला बोंगळा पाठव.
बा तो आहे ना, तू इकडे या रस्त्याने गेला, तो वरल्या रस्त्याने येतो बरोबर आमच्या बांधाना.
हा आता पण आहे ना तो सख्या तुझ्या घरी असेल घरी.
काय बोलतोय?
काय सांगतो आम्ही पाहिला.
हा
चला मग तो बस सापडेच होतो मग मला काय दिसलं नाही आजपर्यंत.
अरे तुझी बायको तुला कंपनीत गेला की लगेच त्याला फोनवर म्हणते, आ ये ना बाबा लवकर ये, मला तुझी आठवण येते. <laughs>
नाही, डोकंच लावतो मी. अबा जर खोट निघाला आज कंपनीला दांडी, आज कंपनीला दांडी मारितो, खरंच घरी येतो का पाहतो.
हा.
बघ बघ बघ,
बरं पाहायच तू आज.
बरं बरं येऊ का?
हे बा, हे 100% खरं आहे.
ये ये.
हा ना
हा,
आम्ही खोटं बोलणार नाही शिरपतराव, आम्ही डोळ्यानं पाहिले.
बरं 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 पाहत नाही तुम्ही
तुला तुला माहितीये का ह्यो माणूस कधी खोटा बोलणार नाही.
नाही खोट आजपर्यंत ना.
हा जर खोटा बोलला असता तर याची केस जडून गेली असती का?
मग
हा.
नाही नाही, याला तरी दिसत नाही लांबच.
हम्म
माझ्या मी किती लांब पाहतो, मी दररोज पाहतो ना त्याला.
बरं बरं आज तुम्ही नका आता मला काय डोकं लावते तो. मी आज कामावर जात नाही, आज वापस घरी जातो. बरं कसं जातो
हा
हा.
घरचा विचार करून जातो.
कंपनीचं नाव सांग अन परत ये माझ.
बरं चालेल चालेल.
जरा सुधर सुधर, अरे प्रपंचाकडे लक्ष दे.
बरं
बायको आपली चालली वाया.
काय नुसतं काम काम करतो.
पाहतो पाहतो बायको बायको आहे ना बायको कापून टाक कापून मी.
ए चल गंगाराम, ए चल,
ते कापती तुला का तू तिला कापतो बघू आता.
हा बरं बरं.
तो म्हणतो मामाला लय
ए
हा
जीव आहे बाई.
चल आता.
ए मर दे, चला आपल्या आपल्याला काम पडले तर कोण काम करायचं आपल्याला?
या जे रिकामा काय शिरपेच आणलं तुम्ही गाणं.
चला चला. नाही रे कसं माहितीये का मित्राचं वाटोळ होऊ नये आपल्या.
काय मित्राचं वाटोळ, ते कामामुळे ते बायकोकडे लक्ष देत नाही ते.
हा मग हा मग म्हणून तर त्याचे कसं आहे कान उघडले आपण.
त्याच्या बायकोनं असं करावं का?
जाऊ दे जाऊ दे, हे चल.
मरू दे चला. ए मरू दे, आपला आपला विषय चला.
ऐक ना, एवढे पैसे मी आणले म्हणजे घरातलेच काढले मी, हे सगळे त्याचे, म्हणजे जो रोज काम करतो ना मी जमा केलेले पैसे.
तुझ्या नवऱ्याचे.
हा तू आज हे घे आणि याचा गेम करून टाकू आपण.
चालेल.
तूच करतो.
हो, गेमच करतो त्याचा.
कधी करशील मग?
आजच.
ते खरंच कर लय वैताग आलाय मला त्याचा, मला तो आवडत नाही अरे, पण राहू राहिले त्याच्यासोबत तुझ्यामुळं माहितीये का, तुझं आणि माझं भेटणं होतंय म्हणून.
अच्छा. अच्छा अच्छा.
काय माहिती आता काय पण लवकर म्हणजे आपण दोघे पळून जाऊ, नाही तर मग सोबत राहू.
करून टाक. आज तू हे पैसे दिले ना आज, तर आज त्याचा गेमच करतो मी आज.
पण करच नाही तडकन उठ, खरंच करतो का आज गेम?
हो, आजच. हो, आजच आजच.
खरंच कर रे, मी ना बाई.
बोल जिंगरे बाबा की जय हो.
हे बाबा आला बाई, या ना बाबा, बाबा या.
बालका लांबून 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 बाय माताची सावली सुद्धा महाराजाला चालत नाही.
नमस्कार करते बाबा. हा का ते आता माहित नव्हतं बाबा.
हिमालयावरून आलो. 24 वर्ष तपश्चर्या केलेले महाराज येते, कधी कुठे फिरते नाही, पण तुमच्या नशिबात काहीतरी मोठं भाग्य आहे म्हणून बाबाचे पाय तुमच्या दरबारात लागले.
बसा ना बाबा.
अच्छा.
बाबा अमरनाथवरून आले का?
हिमालय हिमालय.
हिमालय.
मला वाटलं अमरनाथ.
नमस्कार करते हा बाबा.
लांबून लांबून लांबून.
बस बस आता बस, आपलं सांगू नको बस.
बोल जिंगरे बाबा की जय हो.
बस ना थोडं ये इकडं.
बोला बालका.
बाबा आमच्या दोघांची एक समस्या आहे.
बोला बोला.
ते काय झालं, आमच्या दोघांचं प्रेम आहे लय वर्षापासून.
अच्छा अच्छा, ठाऊक आहे ठाऊक आहे महाराजांना ठाऊक आहे.
माहित?
2 वर्ष झाले तुमचं प्रेम आहे, खरे का खोटे?
हा बाबा तुम्हाला कसं माहिती?
बाबा भक्ती तशी मम्मा आणि बाबांची.
भारी बाबाचं काम आहे ना. बाबा आमच्या दोघांचं प्रेम आहे, मग तुम्हाला नवरा अडचण देतोय आम्हाला.
अच्छा अच्छा, तुला नवरा पटत नाही बालका, तुझा नवरा काळा आहे, कंपनीमध्ये कामाला जातो. हो बाबा अंतर्ज्ञानी कळतो ना बाबा, तू वर्ष तपश्चर्या केलेले महाराज आहे, साधे महाराज नाही.
बाबाला सगळं माहिती. हा ना बाबा मग तेच आम्हाला पाहिजे, आमच्या दोघांचं लग्न करायचं आणि त्याचा काटाच काढून टाकायचा आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या नवऱ्याचा काटा काढायचा आहे.
मग त्याला संपूनच टाकायचं, त्याला ठेवायचंच नाही इथं.
संपवून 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 बेटा, संपवून तो संपवून.
हा त्याच्यासाठी काय करावं लागेल आम्हाला?
त्याच्यासाठी तुम्हाला खूप खर्च आहे. मी त्याला आंधळा करू शकतो, त्याला पांगळा करू शकतो, त्याला मुका करू शकतो, त्याला बाहेरा करू शकतो.
काय करायचं लांब काय करायचं, आंधळा का पांगळ?
बाबाची भक्ती महान आहे भक्ती.
पांगळच करून टाका बाबा, जाऊ द्या, हा काहीच सांगणार नाही मला.
अगं मुली, तो पांगळा केला तर तू काय खाशील?
आहे ना मला हा खाऊ घालणार आहे ना.
अच्छा, खाऊ घालणार आहे.
हा
बेटा तुझं लग्न झालेलं आहे?
नाही ना.
नाही, माझी इच्छा प्रेमात पडलाय तू.
हा
अच्छा अच्छा अच्छा, 2 वर्ष झाले तुमचं प्रेम चालू आहे.
आमच्या दोघांचं लय प्रेम आहे एकामेकावर. आज माझा नवरा कंपनीच्या बाहेर गेलेला आहे, त्याला कंपनीचं काहीतरी काम आहे.
हा हा,
मग याला म्हटलं तू ये लवकर.
बाबाला सगळं करतो. आज त्याच्या मित्राचा बर्थडे बर्थडे.
तुम्हाला बर्थडे माहिती का?
हो, बाबाला सगळं करतो ना.
बाबा लय सगळं माहिती आहे ना. बाबा जाऊ द्या, पण मग आमच्या दोघांचं लवकर करून द्या तुम्हाला.
तुला तुझा नवरा पटत नव्हता, पण पैशामुळे तो पटवून घेतलेला आहे. बालका खरं का खोटं आहे?
हा ना बाबा बरोबर आहे,
हम्म.
बरोबर आहे.
आणि ह्याच्यावर तुला विश्वास आहे का तुला सांभाळीन म्हणून?
हा याच्यावर लय विश्वास आहे मला, त्याला पण आहे माझ्यावर.
अच्छा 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 बेटा, हा बेटा, हे तुझ्या नशिबात नाही.
ओ बाबा, असं काय सांगू राहिले बाबा?
तिच्या भविष्याचं सांगतात, मी नाही सांगत, बाबा सांगतो.
हो नाही ना बाबा, आता एवढा मोठा प्लॅन केला आम्ही दोघांनी, भेटायचंय, लग्न करायचंय.
पण नवऱ्याकडून काय कमी पडतं तुला?
मला आवडत नाही. मला हाच आवडतो.
अच्छा, नवरा आवडत नाही तुला? पहिल्यापासून आवडत नव्हता.
आवडतच नव्हता, बळजबरी केलं घरच्यांनी.
अच्छा.
पण राहत होते सोबत. पण मग आता तो गेलाय कुठं कामाला, आज कंपनीचं काम आहे, येणार नाही घरी. त्याच्यात आज नशीब तकदीर तुम्ही आले ना, हा पण आला, तुमची भेट झाली.
अच्छा.
तर तुम्ही लवकर करून द्या आमचं काहीतरी.
करतो करतो करतो, तुमचं वेळेत बंदोबस्त करतो.
हा ना, लवकर करा.
बोल झिंगरे बाबा की जय हो.
झिंगरे बाबा की जय हो.
झिंगरे बाबा की जय हो.
झिंगरे बाबा की जय हो. बाबा,
बेटा, तुझा नवरा तुला खूप जीव लावतो.
हो बाबा, कशाला त्याचं दळभद्रीचं नाव घेऊन राहिले?
लयच काळा आहे का नु?
लय काय कोळसा तरी दिसत तो, दिसत नाही.
कोळसा काळा, कोळसा काळा आहे.
हा लय, हा दिसत नाही तो.
आणि तू हेच फिदी झालेली आहे.
छान दिसतो ना, मला लय आवडतो हा.
हो हो, छान. हा हा, आवडन आवडन आवडन.
हम्म.
अजून तर तुमचं लय पुढं काहीतरी होणार आहे.
लग्न होणार आहे आमचं पुढं, पोरं सोरं होणार आहे आम्हाला.
अच्छा, पण ह्याच्यात तुझ्या नवऱ्याची अडचण येते, नवऱ्याची अडचण.
त्याला संपवा ना मग, त्याला संपूनच टाका.
हम्म? संपायला ज्याला बाबा सुपारी घेतात तो सुपारी
कितीतरी काय घेतो सुपारी?
1 लाख रुपये सुपारी घेऊन त्याला संपायची.
बाबा घ्या
या.
अच्छा,
1-1.5 लाख रुपये.
1.5 लाख आहे का?
हा, कोऱ्या नोटा एकदम कोऱ्या.
अच्छा, ठीक आहे. या तुझ्या नवऱ्याच्याच नोटा असतील,
ओ बाबा, काय काय चालू राहिले माझ्या नवऱ्याच्या?
हे त्याच्या पगारातल्या नोटा आहे बेटा.
तुम्हाला कसं काय माहिती?
बाबा आहे तो, झुंगरूचे बाबा, झुंगरूचे बाबा कमी नाही बघ.
हाय त्याच्या पगारातल्याच नोटा आहे, पण मग माझे पण आहे काही काही सासवेले आम्ही थोडे याचे.
हा हा, अच्छा अच्छा. खूप तुझ्या नवऱ्याचा तुझा भरोसा आहे. अख्खे पगार महिन्यात तुझ्याकडे देतो ना बेटा?
ओ बाबा देतो, त्याला काय उपयोग, तो मला आवडत नाही.
अच्छा, हा हा, आवडतो का?
हा हा, मग आमच्या दोनच्या आता कधी करून देतो?
जर या तुझ्या नवऱ्याला माहित झालं तर
काय नाही करणार तो.
काही करणार नाही.
तो यायच्या आधी आम्ही पळून जाणार आहे.
अच्छा, कधी पळून जाणार आहे बेटा?
आता जाऊ थोड्या वेळाने. हा हा, मग तो त्याच्यासाठी चालाय.
अच्छा, थोड्या वेळात पळून जाणार आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक. हा हा, किती वाजता पळणार आहे तुम्ही?
पैसे बिशे घेतले मी घरातून, हे फक्त तुम्हाला दिले तेवढेच. किती वाजता पळायचं रे?
अजून एक तासामध्ये जाऊ.
छान छान, चांगला मार्ग निवडला बालका, तो चांगला मार्ग निवडला.
चालेल. हा
बिगर खर्चाची बायको मिळते तुला.
मग जिगर हा
हा? झिंगरिया बाबाचा आशीर्वाद आहे तुला. हा? आहे का नाही?
मग
बोल झिंगरिया बाबा की जय हो. ह्या ती आवत असं कुठे पळले तुम्ही? कुठे पळले? कुठे पळले बाबा?
तुम्ही तर बाबा होते ना, थांबा ना,
तुला दाखवू का बाबा तो? थांब.
ऐका ना, माझं काही चुकी नाही, थांबा मला. अहो अरे मम्मी, ऐका ना, ऐका ना, माझं काहीच नाही. तू खोटं बोललो आम्ही ते दोघं.
खोटं बोल ना. थांब, बोलू नको, थांब.
हा, त्याचं माझं काहीच नाही.
तुझ्या बापाला फोन कर.
माझ्या बापा नका पुन्हा, माझा बाप मला हाणेल, सोडणार नाही माझा बाप मला.
तुला मी आवडत नाही ना?
आवडतं तुम्ही नाही, तुम्ही लय भारी ना, तुम्ही माझा नवरा आहे.
मी तुला आवडतो पण तू मला आवडत नाही आता.
वास नका करू, असं नका करू.
तू मला आवडत नाही, तुला सांगतो, शिस्तीत सांगतो.
अहो त्याचं मग खोटं प्रेम आहे.
खोटं प्रेम आहे का? मला लय जणांनी सांगितलं होतं.
हा, असं काय काय
हा, मला शिरप्या तू कामाला गेला का तुझ्या बायकोचं काय घरी नखरे चालतंय.
लोक खोटं बोलत्या, लोक आपल्या जळात ऐकत जा थोडस.
मला मारत सुपारी दिली नाही का?
नाही कुठं दिली ते तुमचेच पैसे तुम्हाला दिले.
हा? बायची जात नाही श्वास घात चालतो, पिशी भरून ढळ लगेच.
अहो नका, मी कुठं राहणार आहे, मी राहणार कुठे?
तू ढळ ढळ जाय, तुला वाट दिसेल तिकडे जाय. हे काय येड्यात काढते काय?
पाया पडते या टायमाला चुकी झाली, या टायमाला चुकी झाली आता समजून.
हा, म्हणजे मामाला कळतं का बाहेर किती काय? हा, नाही नाही, चुकी नको. तुझ्या भाऊ माझ्या जीवाला धोका आहे. तू कधीतरी मला संपवून त्यापेक्षा ना तू वाटोळ कर. चालली एक पिशी उचल लगेच.
अहो ऐका ना,
तुला सांगतो, पिशी उचल, उचल पिशी, पिशी उचल.
पिशवी घे
वस्तीचे का नाही पिशी? हा हा,
जाते. अहो थोडं राहू द्या ना, चुकी.
काय नाही काय नाही, तू बॅग उचल आणि लिख लगेच. लेख जाय जाय तुझ्या बापाच्या घरी. आलो लगेच मागून मी.
मा बाप मला ठेवणार नाही आता, तुमच्या इथंच राहते.
हा, नाही ठेवणार, जाय त्याच्या बरोबर. तू किती वॉन्टेड बरं आहे तुला माहिती गावातला?
नाही तो त्याचं आता समजलं मला, तुम्ही सांगितलं.
हा हा, एवढं म्हातारा झालं, त्याला बायको भेटा ना, तुझी फीस झाली का?
चुकलं माझं, मला माफ करा.
हा,
आपण दोघंच राहू, नको तो मला, त्याचा नादच सोडून देते मी.
अगं सोड तुला ना सोडलं मी, लिख.
नाही ऐका,
अंगाला हात नको लावू, अंगाला हात लावू नको माझ्या.
त्याचा नाद सोडते मी.
चल लिख लिख लिख.
अहो.
ते आजी बायको ते काय नखरे चालले बायकोचे, मला मारायची सुपारी दिली नाही का? माझ्याच पैसे मलाच मारायची. चला तर त्या kangane तिने सांगितलं तेच खरं होतं बघा. हिच्यामुळे माझ्यावर धोका आता आहे ना, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो. हिचं नाव कंप्लेंट देऊन टाक, ही मला सुपारी देऊन माराय बसली.